shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शासनाने सिंगल यूज प्लास्टिकच्या वापरावर बंदी घातली आहे. नागरिकांनीही पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे. तसेच ओढ्या नाल्यालगत गटारींमध्ये प्लास्टिक व अन्य कचरा टाकू नये. त्यामुळे अस्वच्छता, दुर्गंधी सुटून नागरिकांनाच त्याचा त्रास होईल. त्यामुळे इतरत्र कुठेही कचरा न टाकता घंटागाडीतच कचरा टाकावा. स्वच्छता अभियानात सहभागी होऊन आपले शहर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी साथ द्यावी, असे आवाहन महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. शहरातील अप्पू हत्ती चौकातील पंडित नेहरू यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या मंदिराची तोडफोड करून धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तन्वीर खान, हाफिज खान, अदनान असलम असे आरोपींची नावे आहे. ही घटना 26 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजता घडली. जालाबाई मच्छिंद्र नेटके यांनी फिर्यादीत म्हटलं आहे की 26 रोजी रात्री 10 वाजता लहान मुलाने फिर्यादीस पंडित नेहरूच्या पुतळ्याजवळील मंदिर कुणीतरी तोडत असल्याचं सांगितले. शहरातील DSP चौकात अपघात होऊन डोक्याला मार लागल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास घडली. इस्माईल मोहम्मद शेख असे मयताचे नाव आहे. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. इस्माईल शेख यांचा शुक्रवारी पहाटे DSP चौक येथे अपघात झाला. त्यांच्या डोक्याला मार लागल्याने त्याचा मोठा भाऊ इब्राहिम शेख याने जिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्याला उपचारापूर्वीच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. माझी वसुंधरा 4.0 अभियानात ahmednagar महापालिकेला सलग दुसऱ्या वर्षी 6 कोटीचा द्वितीय पुरस्कार मिळाला आहे. राज्यातील ड वर्ग असणाऱ्या 19 महानगरपालिकेतील दुसरा क्रमांक पटकावणारी ahmednagar महापालिका ठरली आहे. राज्यात शासनाच्या माझी वसुंधरा 4.0 अभियानाअंतर्गत घेतलेल्या अभियानात नगर महापालिकेला यावर्षीही राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात पनवेल महापालिकेला प्रथम व नगरला 6 कोटी रुपयांचे द्वितीय पारितोषिक जाहीर करण्यात आले आहे.
नोकरीचे आमिष दाखवून बोलून घेत एका 30 वर्षीय तरुणीचा विनयभंग केल्याची घटना शुक्रवारी शहरात दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून योगेश थोरात याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीला 70,000 रुपये प्रति महिन्याची नोकरी देतो असे सांगून भेटण्यासाठी शहरातील एका हॉटेलमध्ये बोलवले. तिथे त्याने कामाचे स्वरूप सांगून विनयभंग केला असे फिर्यादीत म्हटले आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.